गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, हा गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा ओळखला दुरून, मोतियान दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो.
Saregamapa लिटिल चॅम्प्सचं नवीन पर्व सुरू झालं आणि प्रेक्षकांसाठी सांगीतिक पर्वणी घेऊन आलं. त्यातील प्रत्येक स्पर्धक त्यांच्या सुमधुर आवाजाने आपल्यासाठी कायम एक नवीन म्युझिकल ट्रीट घेऊन येत असतं. त्यातच रव्याचा लाडू म्हणजे स्वरा जोशी हिच्या परफॉर्मन्सची क्या बात. प्रत्येक वेळेला प्रेक्षकांना आणि परीक्षकांना ती तिच्या परफॉर्मन्सने थक्क करत असते. स्वराच्या अशाच काही गाजलेल्या एकापेक्षा एक बहारदार परफॉर्मन्सची झलक या व्हिडिओमधून फक्त तुमच्यासाठी.
होते धडधड लाली गालावर आली, अनांगात भरले वारे ही भीतीची बाधा झाली. आता अधीर झालं या मग बधीर झालं या, अन तुझ्याच साठी बनवून मजनू मागालो या, अन उठते पुंगट पळते चिंगाट रंगात आलं या, झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. मन नाही हिच स्थिर, हिला राहिला ना धीर, नजरेचा मारते तीर, नजरेचा मारते तीर, हिची नजर ती फिर फिर, हिची नजर ती फिर फिर, भूतान घेरलं या हिला, भूतान घेरलं या, भूतान घेरलं या हिला, भूतान घेरलं या, हाताला धरलं या न म्हणती लग्न ठरलं या, हाताला धरलं या न म्हणती लग्न ठरलं या.
ही बॉर्न ॲक्टर पण आहे आणि बॉर्न सिंगर पण आहे. आणि कमाल एक्सप्रेशन्स, काय एक्सप्रेशन्स देते. म्हणजे Performer आहेस तू, खरंच सांगतो, तू परफॉर्मर आहेस.
Thank you. पुन्हा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार. मामा रो पोरा मामा, मामा रे पोरा मामा, घुमरी वाजे घुमामा, घुमरी वाजे घुमामा, घुमरी वाजे घुमामा, घुमरी वाजे घुमामा. चष्मेवाल्या दादा रे तू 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 चष्मेवाल्या रे मेल्या, माझी मासली खाशील तर अजून जोरानं वाजवशील. हा दिसतास मेल्या बोंबलावानी, खाशील तर बोबल्यावानी दिसतस मेल्या बोंबलावानी, खाशील तर होशील बोबल्यावानी. ताकदीचे दव्याचा, हा ताकदीचे दव्याचा यो राजा, दादा यो राजा, चिकना चिकना मौरा माझा. झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, काट कुट वाट मंदी पोचत तेला, काट कुट वाट मंदी पोचत तेला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, हा गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा ओळखला दुरून, मोतियान दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. वहिनीला आणायला चांदोबाची गाडी, वहिनीला आणायला चांदोबाची गाडी, चांदोबाच्या गाडीला हरणाची जोडी, चांदोबाच्या गाडीला हरणाची जोडी, हरणाची गाडी तुडवी गुलाबाचे रान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी. ती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? असे व्हिडिओज तुम्हाला अजून कोणाचे पाहायला आवडतील आणि स्वरा जोशी तुमची फेवरेट आहे का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी Lokmat Filmyला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.